नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, छोट्या पडद्यावरील सर्वाधिक गाजणारा कार्यक्रम म्हणजे कलर्स मराठीवरील बिग बॉस मराठी. बिग बॉसचे अनेक चाहते आहे. बिग बॉस मराठीच्या पुढील सीझनची प्रेक्षक अत्यंत आतुरतेने वाट पाहत होते. आता अखेर त्यांची प्रतीक्षा संपली आहे. कलर्स मराठीने बिग बॉस मराठी 6चा पहिला प्रोमो शेअर केलाय, जो पाहून प्रेक्षकांचा आनंद गगनात मावेनासा झालाय. कलर्स मराठीने काल एक व्हिडिओ शेअर करत काहीतरी भन्नाट भेटीला आणत असल्याचं सांगितलं होतं. वाहिनीने शेअर केलेले व्हिडिओ पाहून हे बिग बॉस मराठी 6 असण्याची शक्यता चाहत्यांनी वर्तवली होती. आता अखेर नेटकऱ्यांचं म्हणणं खरं ठरलं आहे. कलर्स मराठीने बिग बॉस मराठी 6चा पहिला प्रोमो शेअर केलाय. या प्रोमोच्या सुरुवातीला अनेक दरवाजे दाखवण्यात आले, त्यानंतर स्वर्ग आणि नरक असे दरवाजे दाखवण्यात आले. लवकरच हा सीझन आपल्या भेटीला येणार अशी घोषणा करण्यात आली आहे. हा प्रोमो शेअर करत कलर्स मराठीने लिहिलं, स्वागतासाठी व्हा तयार, कारण लवकरच उघडणार आहे मनोरंजनाचे दार. बिग बॉस मराठी सीझन 6 लवकरच फक्त कलर्स मराठीवर. हा प्रोमो पाहून प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. बिग बॉस मराठीच्या पहिल्या 4 सीझनचे सूत्रसंचालन महेश मांजरेकर यांनी केलं होतं. या सीझनचं सूत्रसंचालन आता कोण करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. नवीन प्रोमो जरी समोर आला असला तरी बिग बॉस मराठी 6चे सूत्रसंचालन महेश मांजरेकर करणार की रितेश देशमुख याबद्दल अधिकृत घोषणा झालेली नाही. मात्र चाहते आणि माध्यमांमध्ये याबद्दल जोरदार चर्चा सुरू आहे. तर मित्रांनो, तुम्ही बिग बॉस मराठी 6 पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.